नमस्कार. पुष्ट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आणि बरोबर उत्तर आहे कृश. मित्रो, शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीमध्ये आपल्याला विरुद्धार्थी शब्दांवर प्रश्न विचारले जात आहेत. बघा, पुढचा प्रश्न आहे, नृप या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आणि बरोबर उत्तर असणार आहे रंक. पुढचा प्रश्न आहे, सदाचारी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आणि बरोबर उत्तर आहे दुराचारी. सदाचारीला दुराचारी हा विरुद्धार्थी शब्द आहे. पीडा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आणि बरोबर उत्तर असणार आहे आनंद. पीडा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आनंद असा आहे. पुढचा प्रश्न आहे, अक्कड या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आणि बरोबर उत्तर आहे नम्र. अक्कड या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द नम्र असा होतो. पुढचा प्रश्न आहे, अवमान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? बरोबर उत्तर आहे आदर. अवमान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आदर असा आहे. उपस्थित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? बरोबर उत्तर असणार आहे गैरहजर. उपस्थित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द गैरहजर असा आहे. दुर्लभ्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे. बरोबर उत्तर असणार आहे सुगम. आता हे तुम्ही जर कन्फर्म करा, दुर्लभ्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सुगम असा आहे. पुढचा प्रश्न आहे, पिपासा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? बरोबर उत्तर असणार आहे तृप्ती. पिपासा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे तृप्ती. अमित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? बरोबर उत्तर असणार आहे मोजका. अमित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द मोजका असा आहे. सवंग या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? बरोबर उत्तर आहे महाग. नामुष्की या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? बरोबर उत्तर असणार आहे सन्मान. नामुष्की या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सन्मान असा आहे. सामंजस्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? बरोबर उत्तर आहे दुरावा. सामंजस्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द दुरावा असा होतो. पुढचा प्रश्न आहे, सत्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? बरोबर उत्तर असणार आहे असत्य. सत्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द असत्य असा होतो. मतभेद या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? दिलेल्या ऑप्शनपैकी एक मत म्हणजेच ऑप्शन सी हे बरोबर उत्तर असणार आहे. मतभेद या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द एकमत असा आहे. दुर्जन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? बरोबर उत्तर आहे सज्जन. दुर्जन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सज्जन. पुढचा प्रश्न आहे, प्रदक्षिणा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? बरोबर उत्तर असणार आहे निर्गमन. प्रदक्षिणा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द निर्गमन असा होतो.
त्याज्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? बरोबर उत्तर असणार आहे ग्राह्य. त्याज्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ग्राह्य असा आहे. विपुलता या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? बरोबर उत्तर असणार आहे कमतरता. विपुलता या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कमतरता असा आहे. रहदारी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आणि बरोबर उत्तर असणार आहे शांतता. रहदारी या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द शांतता. अग्रज या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन अ अनुज. अग्रज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे अनुज. इहलोक या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? बरोबर उत्तर असणार आहे परलोक. इहलोक या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द आहे परलोक. किमान या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? आणि बरोबर उत्तर असणार आहे कमाल. किमान या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द आहे कमाल. टणक या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? बरोबर उत्तर आहे मऊ. टणक या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द मऊ असा आहे. तर कठीण, मजबूत, कठोर हे जवळपास समानार्थी शब्द आहेत. पुढचा प्रश्न आहे, पहिला या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? बरोबर उत्तर असणार आहे शेवटचा. पहिला या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द शेवटचा असा आहे. दिलेल्या ऑप्शनपैकी अग्रगण्य याचा अर्थ देखील पहिला होतो, तर प्रमुख म्हणजे मुख्य असा याचा अर्थ आहे. द्वितीय या पहिला या शब्दाशी संबंधित नसून तो दुसरा या शब्दाशी संबंधित आहे आणि शेवटचा हा इथं पहिला या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द आहे. रेखीव या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? बरोबर उत्तर असणार आहे बेढब. रेखीव या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द बेढब असा आहे. पुढचा प्रश्न आहे, अतिवृष्टी या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? बरोबर उत्तर आहे अवर्षण. अतिवृष्टी या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द अवर्षण असा आहे. उगवती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? बरोबर उत्तर आहे मावळती. उगवती या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द आहे मावळती. कृतज्ञ या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? बरोबर उत्तर असणार आहे कृतघ्न. उपकारकर्ता, दयाळू, आभारी. आता उपकारकर्ता आणि दयाळू येथे कृतज्ञला समानार्थी शब्द आहेत. म्हणजे समानार्थी नसले तरी कृतज्ञ म्हणजे केलेले उपकार जाणणारा आणि कृतघ्न म्हणजे केलेले उपकार न जाणणारा असे ह्या शब्दांचा अर्थ होतो. पुढचा प्रश्न आहे, टंचाई या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? बरोबर उत्तर असणार आहे विपुलता. टंचाई म्हणजे एकदम कमी असणे, न पुरण्या इतपत असणे, तर विपुलता म्हणजे भरपूर असणे. दुर्भिक्ष आणि कमतरता हे टंचाई या शब्दासाठी समानार्थी शब्द होतात.
पुढचा प्रश्न आहे, प्रखर या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? आणि बरोबर उत्तर आहे सौम्य. प्रखर या शब्दाच्या विरुद्धार्थी सौम्य हा शब्द आहे. तर तीव्र, तेजस्वी, धारदार हे प्रखरला जवळपास समानार्थी शब्द आहेत. रेलचेल या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? बरोबर उत्तर असणार आहे शांतता. रेलचेल या शब्दाला गर्दी, वर्दळ, धावपळ हे सगळे समानार्थी शब्द वाटतात, मात्र शांतता हा विरुद्धार्थी शब्द आहे. अधोगती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? बरोबर उत्तर असणार आहे प्रगती. अधोगती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द प्रगती असा आहे. उघड या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? बरोबर उत्तर आहे गुप्त. उघड या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द गुप्त असा आहे. कृत्रिम या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? बरोबर उत्तर आहे नैसर्गिक. कृत्रिम म्हणजे बनवलेले, नैसर्गिक म्हणजे निसर्गाकडून आलेले, मिळालेले. कृत्रिम या शब्दाला मानवनिर्मित हा शब्द समानार्थी आहे. पुढचा प्रश्न आहे, ताजे या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? बरोबर उत्तर आहे शिळे. ताजे म्हणजे नुकतेच बनवलेले, तर शिळे म्हणजे कालचे, परवाचे शिल्लक राहिलेले आपण जे ठेवतो त्याला शिळे असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे, प्रसन्न या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आणि बरोबर उत्तर आहे खिन्न. प्रसन्न म्हणजे मनानं प्रसन्न असतो बघा, म्हणजे एखादा व्यक्ती काय करतो, दिसायला प्रसन्न दिसतो, मात्र खिन्न म्हणजे काय, तो जर सुखात असेल तर प्रसन्न दिसतो, दुःखात असेल तर खिन्न होतो. आनंदी, समाधानी, हर्षित हे सगळे प्रसन्न या शब्दाला थोडं जवळपास समानार्थी शब्द आहेत. रोख या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? बरोबर उत्तर असणार आहे उधार. बघा, रोख म्हणजे काय, पैसे जी नगद वगैरे आहे ती काय केली जाते, दिली जाते, त्याला रोख म्हटलं जातं, रोख पैसा असं म्हटलं जातं. तर उधार म्हणजे नंतर न देतो म्हणून वस्तू, पैसे वगैरे घेणं, त्यावेळी उधार असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे, अनाथ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? बरोबर उत्तर आहे सनाथ. अनाथ म्हणजे ज्यांना आई वडील किंवा पालक नाहीत असे, आणि सनाथ म्हणजे ज्यांना पालक आहेत असे. निराधार, पोरका, लावारीस हे सगळे शब्द अनाथ या शब्दाला समानार्थी शब्द आहेत. उंच या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? बरोबर उत्तर आहे ठेंगणा. उंच या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ठेंगणा असा होतो. उंच म्हणजे मोठा किंवा उंचीला जास्त असलेला असा आहे, तर ठेंगणा म्हणजे बुटका.
कृपा या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? बरोबर उत्तर आहे अवकृपा. कृपा या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द अवकृपा असा आहे. तारक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? बरोबर उत्तर असणार आहे मारक. तारक म्हणजे तारणारा, तर मारक म्हणजे मारणारा. प्रसरण या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? आणि बरोबर उत्तर आहे आकुंचन. प्रसरण म्हणजे एक्सपांड होणे, म्हणजे वाढणे, एकदम फुलणे, तर आकुंचन म्हणजे आकसून घेणे, एकदम आत जाणे असं सर्व बाजूंनी. रोगी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? बरोबर उत्तर आहे निरोगी. रोगी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द निरोगी असा होतो. तर आजारी, रुग्ण, व्याधीग्रस्त हे रोगी या शब्दाला समानार्थी शब्द आहेत. अनुकूल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? बरोबर उत्तर असणार आहे प्रतिकूल. अनुकूल म्हणजे जी परिस्थिती आहे ती आपल्याला चांगली वाटणे आणि प्रतिकूल म्हणजे आपल्याला ती जुळवून न घेता येणे किंवा ती आपल्याला जुळणारी नसणे. योग्य, अनुरूप हे अनुकूल या शब्दाला समानार्थी शब्द आहेत. उचित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? बरोबर उत्तर असणार आहे अनुचित. उचित म्हणजे योग्य, अनुचित म्हणजे अयोग्य. पुढचा प्रश्न आहे, कृश या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आणि बरोबर उत्तर असणार आहे लठ्ठ. कृश म्हणजे हाडकुळा, सडपातळ असा अर्थ होतो, अशक्त. तर लठ्ठ म्हणजे जाड किंवा पुष्ट असं देखील याला म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे, तिरपा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आणि बरोबर उत्तर आहे सरळ. तिरपा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे सरळ. सोशिक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? बरोबर उत्तर आहे असहनशील. सोशिक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे असहनशील. पुढचा प्रश्न आहे, विमल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आणि बरोबर उत्तर असणार आहे मलिन. विमल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे मलिन. तर निर्मळ, स्वच्छ, पांढरा हे विमल या शब्दाला विरुद्ध समानार्थी शब्द आहेत. विमलचा अर्थ होतो निर्मळ, म्हणजे स्वच्छ असं होतो. पुढचा प्रश्न आहे, सॉरी, इथं आपले प्रश्न संपलेले आहेत. मित्र, विरुद्धार्थी शब्दांवरील हे जवळपास 50 प्रश्न मी आज घेऊन आलो होतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेसाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचा आहे आणि पुढचा व्हिडिओ आमचा पाहायचा आहे.